गोकुळ शुगर कारखान्यात ऊस वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांची बैठक. ऊस वाहतूक सुरक्षा नियमाविषयी पोलीस अधिकाऱ्यांनी केले मार्गदर्शन. वळसंग पोलीस ठाणे हद्दीतील धोत्री येथील गोकुळ शुगर कारखान्यात अक्कलकोटचे उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावर आणि वळसंगचे प्रभारी पोलीस अधिकारी राहुल डोंगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत ऊस वाहतूक करणाऱ्या सर्व चालकांची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत ट्रॅक्टर चालकांना रिफ्लेक्टरचा वापर, ड्रिंक ड्राईव्ह प्रतिबंध, वाहनांवर रिफ्लेक्टर टेप लावणे तसेच अपघात टाळण्यासाठी आवश्यक असलेल्या वाहतूक सुरक्षेच्या नियमांचे पालन करण्याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. सदर बैठकीदरम्यान वाहन चालकांना वाहनांवर रिफ्लेक्टिव्ह लावणे अनिवार्य करण्यात आले. मद्यप्राशन करून वाहन चालवण्यास सक्त मनाई करण्यात आली. रात्रीच्या वेळी लाईट, इंडिकेटर, रिफ्लेक्टर तपासून वापरण्यास सांगितले. वाहतूक नियमांचे काटेकोर पालन करून अपघात प्रतिबंध सूचना देण्यात आल्या. अवैध पार्किंग, रिव्हर्स किंवा ओव्हरटेक टाळणे याविषयी अधिक माहिती देण्यात आली. या बैठकीस कारखान्याचे अधिकारी, ऊस वाहतूक चालक व ट्रॅफिक अंमलदार उपस्थित होते.
गाडी आहे, एखादी टू व्हीलर आहे, एखादी फोर व्हीलर आहे, त्याला पास व्हायचं आहे, तुम्ही त्याला साईड देत नाही, कारण की ते तुम्हाला त्याचा हॉर्न तुम्हाला ऐकू येत नाही. तुमची एवढी मोठे गाणी असतात की मागे एखादी गाडी येत आहे, त्याला आपण साईड दिलं पाहिजे, आपली गाडी थोडंसं बाजूला घेतली पाहिजे. ते घेत नाही, मोठमोठ्याने तुम्ही गाणे लावता, बिलकुल गाणे वगैरे लावायचं नाही, ठीक आहे. लावा तुम्ही कानामध्ये हेडफोन टाकायचं नाही, गाणे वाजवायचे नाही. आणि जिथं तुम्ही ऊस भरता, ज्या शेतामध्ये ऊस भरता, गाडी मागे घे पुढे घेण्यामध्ये असं सुद्धा अपघात होतात.
ते सांगायला तर आठ दिवस.
जे काय तुमचे तिथले ऊसतोड कामगार आहेत, वर्कर्स आहेत, जे ऊस तोडून भरतात, अशा याच्यामध्ये सुद्धा काय बरेच गुन्हे दाखल झालेले, अपघात झालेले आहेत. थोडं थोडं काळजीपूर्वक करा, ठीक आहे.